या पावसाळ्यात आपण गरमागरम असा गुळाचा चहा बनवला आहे बघा. न फाटता हा गुळाचा चहा बनवता येतो. चला तर मग कसा बनवायचा हा गुळाचा चहा न फाटता, तो बनवूया आपण. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय गुळाचा चहा. गुळाचा चहा बनवण्यासाठी बघा, मी एकच कप गुळाचा चहा बनवणार आहे. त्यासाठी एक गच्च भरून मी असं कप भरून पाणी घेतलंय. आता आपण हे गॅसवर ठेवून देऊया. इथं गुळाची पावडर घेतली मी बघा. गुळाची पावडर नसेल वापरायची तर अख्खा गुळ वापरला तरी चालेल, तुम्ही किसून घेतला तरी चालेल. त्याच्यामध्ये चहा पावडर घालून घेऊया आपण. एक 1.5 चमचा मी चहा पावडर घालून घेतली आहे. चहाला मस्तपैकी उकळी येऊ देऊया आपण. उकळी आली आहे बघा. आता याच्यामध्ये मी तुळशीची पानं घातली 10 ते 12. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आलं घातलं तरी चालेल. मस्त उकळी आली आहे बघा. आपण गॅस बारीक करून ठेवूया आणि दुसऱ्या गॅसवर मी दूधही गरम करायला ठेवलं आहे. दुधालाही मस्तपैकी उकळी आणायची आपल्याला. चहाला मस्तपैकी उकळी आली बघा. उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये गुळाची पावडर घालून घेऊया. मी 2.5 चमचे गुळाची पावडर घालून घेतली याच्यामध्ये. तुम्हाला कमी जास्त तुम्ही इथं करू शकता प्रमाण गुळाचं. मस्तपैकी ढवळून घेऊया आणि आणखी एक 2 सेकंद उकळी काढून घेऊया आपण.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
इकडे बघा दुधालाही उकळी आली आपली. आपण गॅस बंद करून घेऊया आता. आता कपामध्ये आपण दूध घालून घेऊया. जेवढं हवं तेवढं दूध तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. डायरेक्ट आपल्याला चहामध्ये दूध नाही घालायचं, त्यामुळे काय होईल, आपला चहा फाटू शकतो. आता आपण गॅस बंद करून घेऊया चहाचा सुद्धा आणि मस्तपैकी त्या दुधाच्या ह्याच्यामध्येच आपण चहा आता गाळून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, आपला चहा अजिबात फाटलेला नाही आहे. चहा एकदम मस्त झाला आहे आपला. तर आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.